सोनू काही खातं का? खाय ना काही. हा आता चालते ना तुला खायला सगळं चालते आता. चहा बोलव का? चहा बिस्किट खाऊन घे. नाही बाबा मी काहीच खात नाही बरं. आई मग म्हणून राहिलं मग काहीच नाही खास वाटत. अहो बाई काही खाय ना, ते डॉक्टरीन कल्ला करीन ना मग. हां पाय बरं बाया कशा खाऊ राहिला बरं त्यासोबतच्या झालेल्या डिलेवरी. तू काहीच खात नाही बिचारी, तू काही खात नाही, तू मारून टाकतो वाटते बाई त्या लेकराले. तू काही खाशील नाही लेकराला दूध कसं काय येईन सोनू, काही खाय थोडंसं. नाही ना आई नाना नको लावू बरं, मी काहीच खात नाही बरं. अरे अरे आई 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 पाय नाही काऊन रडू राहिला, पाय ना पाय ना काऊन रडू राहिली पाय ना ते. पाय बरं पाय बरं काय झालं तिला, काही मच्छर किच्चर चावलं वाटते बापा. हम्म, काहीच झालं नाही तिला, मच्छर नाही आहे दवाखान्यात, सगळं पॉश आहे इथं. पाय बसली की मी चुप. अहो लेकरू आहे रडतेच तू तर म्हणतो रडली नाही पाहिजे नाही पोरगी. अहो रडली तर व्यायाम होते बाई, रडलंच पाहिजे लेकरू, रडीन तर भूक लागेन तिले.
अरे या या येवाई बा या. ओ होय.
ओ my हां सोनू ती सासरे आली वाटते बाई. हो का आई आले का, बाबा आले का? <laughs> या
या येवाई बा, पहा ना तिले पा. बाई कशी आहे तब्येत? हा तब्येत कशी आहे बाई तुझी?
चांगली आहे बाबा तब्येत माझी, चांगली आहे आता. अ, बाबा आई नाही आले?
अ, ते अ, यु- येऊन राहिली होती ते, पण ते कसं लेकाचं ते वेळेवरच तिले जसं कसं बीपी वाढला तिचा, म्हणजे काही तिले असं चक्कर आला तर ते त्याच्याच्यानं आली नाही ती. नाही ते येऊन राहिली ती, दोघं येऊन राहिलो होतो आम्ही. काय सांगा आता या पोरीले, काय सांगा आता.
माहीत आहे मला आई नाराजच झाल्या म्हणून आल्या नाही आई, पण बाबा झाक झाकू राहिले आईचा. अ, हो का बाबा बीपी वाढला म्हणजे म्हणजे काय काय झालं? म्हणजे बाबा मुलगी झाली म्हणून नाराज झाले का ते? टेन्शन घेतलं का त्यांनी?
अरे नाही नाही, आ, काही बोलतो का बाई तू? हा पोरगी अं, काय पोरगा काय, पोरगी आपलीच आहे, पोरगा आपलाच असते बाई. का- नाही नाही, त्या खु- ते खु- खुशी झाली तिले, खुशी झाली खुशी झाली. अं, मग आज आजी झाली ना ते, आजी झालो ना बापा आम्ही पहिल्यांदाच, अन खुशी झाली आम्हाला, लय खुशी झाली. ते त- उपास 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 दोन तीन दिवस एकसारखे उपास आले की नाही, उपास किती करते तुला तर माहित आहे, त्याच्यानं ते तिला थोडंसं बीपी वाढला तिचा, थकवा थकवा थकावट झाली ती थोडीशी, बाकी काही नाही. येईन ना ते येईन एखाद्या दिवशी येईन, मी डबल येईन मी तिला घेऊन.
बाई इन बाईले राग आला वाटते गड्या पोरगी झाली म्हणून, म्हणून तर आल्या नाहीत. पण नाही वैभवाच्या बोलण्यात म्हणून समजते ना, बोलण्याचा रोग समजते माणसाचा. अटकू अटकू बोलून राहिला म्हणजे याचा याचा अर्थ समजला मला की नाराज झाले ते. पण आता इतके वर्षानं झालं, पोरगा हो का पोरगी, हं? ते तर नाही. अन हे काय नवीन जीवावर राग दाखवून काही फायदा आहे काय?
हा, तू कर बाई आराम कर, टेन्शन नको घेऊ तू. हो रे लेक, मस्त आहे आमची बाई, मस्त आहे मस्त आहे. हो, साजरी आहे. हा हात पाय लंबी लंबी आहेत गड्या. ए बाई लाडो, अरे बाप रे किती मस्त आहे. <laughs> <laughs> हो आता माय बाप साजरी आहे तर पोरगी साजरी झाली. <laughs>
हां म्हटलं डायरेक्ट आले की काय भाऊ घरी गेले होते?
अरे नाही बाई, डायरेक्ट आलो मी, डायरेक्ट दवाखान्यात.
हां असं असं. अं, आता घरी जा भाऊ, घरी जा आता, याच्यासोबत घरी जा आणि जेवण करजा.
हो मग नाही तर काय, जेवण करता म्हणजे फोन केला तर मी सुनबाईले घरी स्वयंपाक झाला तयार झाला, जातो आम्ही दोघं जण जेवण करून घेतो. काही डबा गिबा आणा लागते का तुमचा?
आता इले तर काही असं चालत नाही, दुसरं काही पत्ते गित्ते सांगा लागेल, पण अं, रामा आणीन तर श्यामा आणीन डब्बा माझ्यासाठी.
हो ते पाय तुम्ही, मला वाटते निघाली अशी निघाला अशी तो डबा घेऊन जातो मग आम्ही घरी जातो. नाही आता जाऊ द्या मला घरी. कसं हा इकडे आहे दीपक, त्याची आई एकटीच आहे, म्हणजे कसं काही भीती तर काही नाही आहे म्हणा, पण जसं मला आता कसं म्हणजे कामही आहे जरासं, आता जेवण बिवण काही करत नाही मी. अरे नाही नाही बापा, असं कसं काही बोलताय राजो. म्या घरी पहिले फोन केला, तुम्ही आजच फोन केला, म्या घरी स्वयंपाक झाला, बस आता बस जेवले की लागलं तर चालले जा, पण जेवण करा आता.
हो बाबा आता जेवण करून घ्या, नाट लागली आता नका जाऊ तशी. आणि बाबा आईला घेऊन ये जा.
हो बाई मी आणतो, तू आई आणतो, तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर बाई, हा आराम कर, लक्ष नको देऊ बाकी गोष्टीकडे, काहीच लक्ष नको देऊ, आराम कर बेटा.
हो हो बाबा हो.
चला चला मग बाई बा. आता काय राजा याच लागते का आता जेवायसाठी मला घरी जायला नाही पुरून राहिलं. तरी मग इकडे इकडे जाता काय नाही, चला घरी चला. चला बाबा तुम्ही काय आता माणसान, चला चला.
रुपाली, अय रुपाली.
काय ताई?
अं, रुपाली, अं, डब्बा बरोबर बांधला ना? हा म्हणजे भाजी पातळ होती म्हणून म्हटलं. सोनताची पत्ती दिली की नाही भाजून?
हो डब्बा बांधला, सोनताईची पत्री भाजून दिली आणि आता पोचत असतील आता, ते रस्त्यानं असतीलच ना, म्हणजे पोचलीच असतील मग लगभग.
हो काय, हो तेच म्हटलं. आणि म्हटलं सोनताचे सासरे आलेले आहेत तर ते पण येऊन आले बरं घरी जेवायला.
हो माहीत आहे मला, बाबाचा फोन आला होता ना, आहे ना स्वयंपाक केलेला आहे ना आपण.
हो तेच मग हे आता म्हणजे बाबा म्हणे आता निघालं तर निघाल्यावर फोन केला बाबांना, निघालो म्हणे आम्ही. का रुपाली बाई ते सासरे एकटेच आले म्हणजे सासूबाई नाही आले त्यांच्या?
हो बाई ताई, सासूबाई नाही आल्या काऊन हो ताई? हम्म, मला वाटते बुडीला रागच आला वाटते, पोरगी झाली म्हणून, नाही नात झाली म्हणून बुडी नाराज झाली म्हणून नाही आली बाई.
बहुतेक असंच वाटून राहिलं मलाही.
बाई ताई मला वाटते खूप टेन्शन आलं सोनताईचं आता, का सोनताईला त्रास देईन का होते पोरगी झाली म्हणून?
आता रामदानी बाबा काय आहे तो.
बाई ताई सांजच्या वेळेस तर म्हणत होते त्या त्यांची सासूबाई पोरगा झाला पाहिजे म्हणे, पोरगा झाला पाहिजे, पोरगी झालीच नाही पाहिजे म्हणे, सगळे आपल्या हातचंच आहे पोरगान पोरगी, हां असं म्हणत होत्या. आता तर मला खूपच हे वाटून राहिलं, वेगळंच वाटून राहिलं, टेन्शन झालं मला. बाई सोनताई घरी गेल्यावर सोनताईला त्रास देतेच पण ती बुडी तुम्ही काही म्हणा, हां पोरगी झाली पोरगी झाली, पहा तुम्ही करतेच काही ना काही दांगडं, तमाशा केल्याशिवाय राहत नाही ती बुडी.
हो ना, काही ना काही करडच ते मलाही वाटून राहिलं बाई.
जाऊ दे आता काय म्हणा, पाहू आता वेळेवर. तसं म्हणजे पाहुण्याचा स्वभाव चांगला आहे म्हणा, आणि सांभाळून घेतील सगळं. जाऊ दे, चल बाई मग आता येतीलच तो दोघं जण एवढ्यात नाही. भाजी वगैरे आहे म्हणा, भात वरण भात सगळा स्वयंपाक आहे, काही टेन्शन नाही. तसं सर्वजण जेवले आणि ते तिघं पण जेवले, ते पाहुणे जेवले आणि हे दोघं भाऊ पण जेवले. मग आता ते गेले मग डबा घेऊन, हे गेले आणि पाहुणे गेले, दादा दुकानात गेले वाटते नाही.
हो ना, दुकानात गेले दादा तुझी.
<laughs> लेकरांनी चान्स झाला बाई, राजेश्वरी शाळेत जातच नव्हती नाही ताई, आज रडत होती सकाळी आहे ना.
हो ना ग, तिला खूपच म्हणजे हे आहे ना, लहान लेकरांचा वेळ आहे तिला. आता तुझा वन झाला त्यावेळेस कशी करत होती ती, आता तर आतूचा बेबी आतूचा बेबी करत होती, जातच नव्हती शाळेत. म्हटलं येते ना, म्हटलं बेबी घरी जाय म्हटलं शाळेत.
<laughs> Welcome करायला लागेल का हो ताई? करू आपण. सुट्टी कधी होते काय प्लेअर विचारून घ्या, म्हणजे आपल्याला वेळ भेटला पाहिजे मग welcome करायसाठी. छान फुलं वगैरे आणावं लागतील मार्केटमधून ना, छान करू मस्त डेकोरेशन. मी करेल ते मोबाईलमधलं पाहू ना, छान व्हिडिओ पाहिजे मी मस्त आहे वेलकमचे. इंस्टाग्रामवर खूप व्हिडिओ असतात, त्याच्यातलं पाहून करील मग मी.
हो करू ना, करू ना, मस्त आणू ना फुलं आणू मस्त मार्केटमधून, करू मस्त ताईचं welcome. तिकडे कोण करते का त्यांचं सासू तर बोलत पण नाही का काय माहित, इथेच करा लागीन.
हो ना, सुट्टी सुट्टी व्हायचं पण सांगून द्या म्हणा पहिले, आपल्याला वेळ भेटा पाहिजे मग आपल्याला.
काही उपडली हो माय आज. काय माय, काय माय थंडी वाजू राहिली हो माय मले. टोपी घातली, स्वेटर घातलं, पण यूज नाही चालली माय अंगातली. हं? दोघांच्या दोघेही बापले जाऊन बसली. नाही बाई, काटीस काटी काय माहिती ना बाई, डोक्यावर घेऊन नका म्हणा दिले, नका म्हणा डोक्यावर घेऊन. हम्म, मी नाही गेली, मी काय जाऊ, कट्टीच कट्टी. हम्म, चालले मोठे दोघे बापले का गेले, अजून पत्ता नाही. बुडा टटरवानाचा फोन नाही केला नाही एक मले, कशी आहे काय आहे जेवली काय काहीच नाही. हम्म, नातीचा गुंग झाला खायला वाटतं मुक्कामी मोठा केला आबा करण्याचा कोसला आणि डावा डावा वाचला. हम्म, मी जातो मी जातच नाही. हम्म, मला काही नवी झाली नाही नातीची. कोण नाही परक्याचं धन. हम्म, हे तर शोभा काकू दिसून राहिली. हम्म, मस्त शेकून राहिली बाबा इथे बाहेर. नात झाली बाबा नात. हम्म, नातील पाहायला गेले नाही वाटते, विचारतोच. हम्म. अ शोभा मावशी काय व काय म्हणून राहिली होती? ई, थंडी वाजू राहिली, शक अंशक. अव मावशी, अव नात झाली ना तुले, गेली नाही पाहायला नातीले? झालं काय तुला माहित झालं? हं? हम्म, झाली तर मग काय करू आता, काय करू काय पुऱ्या गावात दवंडी पिटू काय? अहो तसं नाही शोभा मावशी, म्हटलं काकाजी गेले तू काहून नाही गेली म्हटलं पायाले, दीपक गेला काकाजी गेले तू काहून नाही गेली? अरे बापा रे, काकाजी गेले दीपक गेला, तुला कसं माहित हो? तुला कसं माहित? तू काय काय आमच्या घरावर का नजर ठेवून असतं का रातून दिवस? अहो तसं नाही शोभा मावशी, तू एकटी दिसली बाहेर म्हणून म्हटलं बाई काकाजी असते तर काकाजी आले असते ना बाहेर, दीपक तरी आला असता म्हणून म्हटलं. गेलेच असतील ना, गेलेच असतील की नाही? काकाजीनं सांगितलं मला नात झाली म्हणून, म्हणून मला माहीत झालं. मग तुला एवढं माहीत आहे तर हे माहीत असायला पाहिजे की मी काहून नाही गेली म्हणून. हं? का माझ्या पोटातलं गोष्ट गोट काढायला पाहिजे की तुला बा तोंडातून ऐकायचं आहे काहून नाही गेली म्हणून, म्हणून विचारतो मला घुमून फिरून घुमून फिरून का होय? हा तुला काय वाटून राहिलं? मला समजत नाही का? पागल का मी नाकातून काढून तोंडात घालतो काय? हा तेवढून म्हटलं दहा दिवस जास्त शिल्लक पाहायला वाटलं नाही. हम्म समजलं ना? अरे अरे मावशी काय ते उलट काय ते उलट घेतं का मावशी? काय मावशी हा काहून नाही गेली? अहो नवा जीव आहे, हा नवा जीव पाहायला जात नाहीस काय? लेकरांना काय काय हो मावशी ती? हा पाय मला काय तू ज्ञानाचे प्याले बाजू नको बिचारे, समजलं का वैशी? मला ज्ञानाचे प्याले बाजू नको, नवा जीव आहे जुना जीव आहे. हा माया कोणा काहीच नाही केलं, काहीच नाही केलं माया कोणा, जुन्या नाही केलं नाही नाही केलं नाही, मला नाही जायचं, माई मर्जी मेरी मर्जी, नाही जाणार मी. कोणाची वालकी नका मी काय कोणी मामाला काय मग नाही जाणार मी, नाही आवडत मला पोरी, मला नातू बाजूला नातू मग गेली असती की नाही पाय हरकत गेली असती, नात झाली ना काट्टी झाली ना म्हणून जात नाही मी. मावशी पोरगा आणि पोरगीत काही समानता आहे, भेदभाव करू नको म्हटलं ना. नातच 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 आहे ना ती, कशी असं मावशी तू असं असंच करत आजी झाली ना तू आता, आता सभात पालट पाळ उठ उठ इथून. चालली मोठी माझ्या कुठे रागाच्या कुराली मला ज्ञान शिकून राहिली काय वय नाही जायचं मला काय म्हणणं आहे ते? काय घरी चल. सांग बाई खरंच काय जमाना आला बाई, खरं मावशी खरंच. हा नात झाली म्हणून आजी नाराज झाली, काय वाटेल त्या पोरडी मोठी झाल्यावर की मी झालीच नाही आजी नाराज झाली होती. वा वा वा.